जातो का रेल्वेने कुठे बी? आजचे दिवस फुकट आहे ना, आम्हाला चांगलं माहिती आहे. लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्या दिवशी आली आम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्ही रात
तर अजित पवार असं म्हणाले की आज मोफत रेल्वे आहे, उद्यापासून तिकीट काढा, बीडकरांचं काही खरं नाही. तुम्ही हे बीडचं भूमिपुत्र आहेत, मात्र अशा पद्धतीनं बोलणं, सुधरा रे असं बोलणं वल्गर वाटतंय.
आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे कोणाच्या, आम्हाला माहितच आहे ते खोसा ढाणा सोडायचेच नाही ती. म्हणजे आम्ही का फुकट का फुकट जातो का रेल्वेने कुठे बी? आजचे दिवस फुकट आहे ना, आम्हाला चांगलं माहिती आहे. लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्या दिवशी का आम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची, नुसतं अजित दादाच नाही, सगळेच नमुने सारखे आहेत. लाडक्या बहिणीला नाही का मतदान घेऊन नाही लावलं, मतदान झालं की म्हणले तू निकाशातच बसा ना, अं, तू लाडकी बहीणच नाही, तू सावतर बहीणच हे, ते असले ते नमुने. आता लाडकी बहीण कचका दाखवायचे ना, पैसे घेऊन कचका दाखवायचे ना, आता डबल नीट कर, यांना नीटच करावं लागतं. हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती. ही लाडकी बहीण आणि ते ना आता काही शेतकऱ्यांना मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर. शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय, यांना सरसकट मदतीची गरज आहे. घरं गेलेत, जनावरं गेलेत, त्यांचं शे- शेतातलं सगळा माल होऊन गेलाय, अं, कांदे होऊन गेलेत, सोयाबीन होऊन गेली, अं, ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ठेवले ते सगळे, ते पूर्ण वाहून गेलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी आहे.
बीडकराबद्दल बोलले म्हणजे यात तुम्हीही आलात, भूमिपुत्र आहात, काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवारांना?
काय काय असतं बरं का, शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असतं. शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं. शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते ते होतं एखादी बार, त्यांचं चुकून नाही, ते एखादी बार होतं, पाय घसरतो टोळीमुळं. पण मी बीडकर म्हणूनच नाही, राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे. ते होतं आता जशी संगत तसा गुण.